सह्याद्री पर्वत रांगेत वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. ही वने केवळ वने नसून या विभागाला मिळालेली नैसर्गिक संपत्ती आहे. ती जपणे व जोपासणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. मानवनिर्मित वणव्यामुळे अन्न साखळी धोक्यात येते. त्यासाठी जंगलतोड थांबवा व वनांचे संरक्षण करा, असे प्रतिपादन पाटणे वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांनी व्यक्त केले. ते किणी तालुका चंदगड येथे वणव्यामध्ये लागलेली आग विझवणाऱ्या नागरदळे येथील चिमुकल्यांसह ग्रामस्थाच्या सत्कार समारंभ प्रसंगी बोलत होते. प्रास्ताविक संजय कुटरे यांनी केले. यावेळी सरपंच, जिल्हा अध्यक्ष व वन मित्र जी एम पाटील म्हणाले, वन वनवा निर्मूलन उपक्रमामुळे वनवा पन्नास टक्क्यावर आणण्यात यश आले व वन वाचवण्यासाठी जनजागृती करण्याचे काम या उपक्रमातून होत असल्याचे सांगितले. तर सरपंच संदीप बिर्जे म्हणाले, वन्य प्राणी, कीटक नसतील तर मानवी जीवन ही परिपूर्ण नाही. वणव्याच्या माध्यमातून केलेले कुकर्म पुन्हा मानवाच्या वाट्याला येईल असे सांगितले. यावेळी सामाजिक वनीकरणचे वनपाल T V Bhosale, Johnson D'Souza, Deveshwar Rawalewadkar, K G Kamble, ग्रामसेविका सुनीता कुंभार, अनंत कांबळे, कल्लाप्पा कुंभार, गुंडू जोशीलकर, लक्ष्मण पाटील, निंगाप्पा माडुळकर, निलेश पाटील, सागर हादगल, महादेव बिर्जे. सूत्रसंचालन विक्रम पाटील यांनी केले. आभार ज्योतिबा हुंदळेवाडकर यांनी मानले.